नमस्ते.
हा, तुम्ही आणि चव्हाण सर खूप सुंदररित्या महाराष्ट्रातल्या तमाशा रसिकांच्या पर्यंत पोहोचताय आणि जयवंत बाबू सावळजकर शामराव पाचेगावकर लोकनाट्य तमाशा 15-20 दिवसाच्या दौऱ्यावर मुंबईला गेलेला होता आणि त्या आठवणी तुम्ही खूप सुंदररित्या सांगायला लागलाय. रेल्वे आल्यामुळं गणाला किती उशीर झाला आणि जयवंत बाबूंनी तुम्हाला कसं टोचून बोलले हे तुम्ही खूप सुंदररित्या सांगितलं. आता गवळण झाली आहे की नाही, त्यानंतर बतावणी झाली आणि त्यानंतर बतावणी सुरू झाली आणि बतावणी सुरू होताना काहीतरी तुम्ही तमाशा ठरवण्यासाठी दोघे चौघे जण चाललाय आणि काहीतरी तुमचा संवाद तुम्ही सांगत होता आत्ता मगाशी, तो सांगा.
सर आता मुंबईला बतावणी, मग सोंगाडा म्हणजे जयवंत दादा म्हणजे एक नंबरचा सोंगाडा आहे.
बोला. हं, हं,
तो नुसता असा उठला तरी माणूस खत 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 हसायचं, खळा टाळ्या होयाच्या
हा, हो.
हं, हं,
बोलायच्या आधी. मग शामराव होयाचा सरपंच, पुन्हा मी होयाचा पोलीस पाटील, पुन्हा जयवंत दादा तुम्ही काय होणार, मला आपला काय करता तुमच्या बेतानं, आता तुम्ही कोतवाल व्हा.
हं, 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 हं,
कोतवाल म्हणजे पंचायत लोटायला होता मला.
हं.
आणि म्हटलं तुम्ही सरपंच, डेप्युटी सरपंच, पोलीस पाटील आणि मी कोतवाल, फक्त आम्ही सांगेल तेवढं ऐकायचं, एवढं काम करायचं.
हं, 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 हं.
मग येतो की मग गेलं आलं की जयवंत दादा पुढे जाणार, ते आता बाई इथे ठरवायला, नमस्कार बाई नमस्कार, तुमचा तमाशा आम्ही ठरवायला आलो, बरं तुमची सुपारी किती आहे?
हं, हं, हं.
सुपारी एवढी आहे की ठीक आहे. मग तो ती जयवंत दादा म्हणणार त्या सुपारीचं वजू उचलायचं आहे का?
हां,
अहो सुपारी म्हणजे बिदागी, बिदागी, हां बिदागी.
हं.
आधी तुमची ओळख सांगा.
हं.
अरे तुम्हाला जमते का मी सांगू? जयवंत दादा म्हणणार, पुढे येणार, हे सरपंच, हे सरपंच म्हणजे शामराव पाचेगावकर,
सरपंच.
हां हां.
पण आता सरपंच नाहीत, आता त्यांना कॅन्सल केले.
हां.
का कॅन्सल केले? अहो त्यांनी पंचायतीत आलेलं सगळं सरकारी का सामान घराकडे लांबवायचं म्हणून त्याला सरपंचावरून काढला, गुणाचा सरपंच.
हं. हं, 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 हं. गुणाचा सरपंच म्हणून. हां.
आणि हे कोण? तर मी पोलीस पाटील. जयवंत दादा माझं जरा वजनात बाईला सांगा, मी आहे का तसा?
हां, हां.
नाही नाही तुम्ही शहाणा आहे मला माहीत आहे, मी सांगतो की त्या बाईला, बाई ती आमच्या गावची फार मोठी व्यक्ती.
हं.
कोण? शाळा मास्तर. हां मग असं आम्ही टाकणार शाळा मास्तर, पण आता नाही, त्यांना शाळेत हाकलून दिले.
हं, हं. हं. हं.
जयवंत दादा नाही खरं आहे ते सांगतो मी, तुम्ही गप बसा, आता शाळा मास्तर नाहीत का? त्यांनी काय केलं?
हं.
शाळा सुटल्यावर पोरं लघवीला सोडली की पुस्तकं गोळा करायची, टेबलाखाली ठेवायची. आणि पुन्हा शाळा सुटली, माझं पुस्तक गेलं, तुझं पुस्तक गेलं, त्या पोरांचा कालवा. अरे बघा उद्या दुसरी पुस्तकं आणा जावा. मग त्या मास्तरनं ती पुस्तकं पोरांची न्यायची आणि निम्मे किमतीवर विकायची. ही धरलं हेडमास्तरनं पुस्तकं विकताना. काय म्हणजे तुम्ही आता शाळा मास्तर नाही म्हणजे कॅन्सल, वरनं ऑर्डर आणली ती कॅन्सलच केलं.
कामावर
ते आता म्हणले घरात आहे, काय करतात आता, मसरं राखतात आणि हे काय करतात, हे शेण काढतात.
शेण काढतात.
मग ते असं झालं. मग ठरलं किती द्यायचं किती, तर आम्ही बघा 500 रुपये देऊ सुपारी. तो जयवंत दादा म्हणून बाई लांब पडायला गेला तुम्ही, कुठं वाड्याच्या पलीकडे गेली का ना, पैशाकडे लांब गेला साहेब म्हणतोय आम्ही. अहो आमचं गाव छोटं, वर्गणी छोटी, मग माणसं मोजकी, जरा खाली या की खाली, हां पैशानं खाली या की. बरं मग तुम्हाला किती द्यावं वाटते ती? मग हे बघा आम्ही तुम्हाला 2 पाहिजे जुंधळं देऊ आणि 1 किलो मिरच्या, एवढ्यावर तुम्ही आलं पाहिजे. आम्हाला तुमच्या गावाला यायचं नाही. 2 पायऱ्या जुंधळं किलोभर मिरच्या म्हणजे हा तमाशा काय पोटावर फिरणारा वाटला काय तुम्हाला? जावा सुपारी ठरत नाही, जावा जावा चला. मग श्यामदादा तू बोल की काय तर. मग श्यामदादा बाई बघा पैसे बी नाही होते ती, असं करायची. हा तिथं गावात या तुम्ही, जे म्हणाल तेवढं तुम्हाला पैसे देणार आहे. कारण जरी यांच्या या गरिबाकडे पैसे नसले, हां मी गरीब जयवंतदास, मी गरीब, अहो श्रीमंताचा बेट आहे. अहो बाई लबाड बोलतो लय, घरात बायको आणून दिल्याशिवाय बायको स्वयंपाक करत नाही, काहीतरी जाऊ थपाट सांगतोय. मग लगेच श्यामदादा म्हणणार इथं घालवलीस का माझी, बरं ते असू दे बाई तुम्ही चला, जे 500 ना 500 रुपये मी देतो. हा ते देणार, ते 500 देणार, कारण ते चोरून जुंधळ दुसऱ्याच्या खळ्यावर आणून विकतो या, त्याजवळ पैसे असणार. श्यामदादा मी चोरटाई ना, जुंधळं का बाबा आणलेलं आहे ती आमच्या कानावर आहे ती म्हणून म्हटलं. तर तसं करू नका बाई, तुमचा तमाशा ठरवा, 500 ना 500 आम्ही येतो गाव वर्गणीत तुमचे पैसे भागवू. ठीक आहे चला. मग असं करा, हे आता राहण्याची व्यवस्था तुमची केली पाहिजे. मग जयवंत म्हणणार असं करा, गडेशनी त्या डेप्युटी सरपंचाच्या घरला जाऊ द्या आणि बायका तेवढ्या माझ्या घरला येऊ द्या. अरे दादा, बायका तुझ्या घरला? अरे बाबानो, या लोकांची तमाशगिरी म्हणजे त्यांची आबरू अमुक तमुक ही आहे, चांगलं त्यांना वागणूक चांगली दिली पाहिजे बस. मग श्यामदादा म्हणणार, तुमची वागणूक कशी आहे? आता माझी वागणूक काही माहिती नाही बाई, तुम्हाला खरं सांगायचं, मी फौजदार असतो मुंबईला आणि पैसा यांच्याजवळ नाही, यांच्या संग आणि यानं मला कोतवाल केला आहे आणल्यावर, यांच्यात काही चव नाही. ह्यो पोलीस पाटील आणि ह्यो सरपंच हे नुसतं सांगायला जाईल. काळजी करू नका, तमाशा घेऊन या तुम्ही आणि जे काय असेल ते तुमची बिदागी अगदी उठाठेव तुमची किती भारी करतो बघा. बरं, मग जयंत दादा, बरं तुम्हाला काय काय लागते ते आधी सांगा. ते शेमा तू लिस्ट कर. बरं लिस्ट कर. हां, तुम्हाला काय लागतंय ते सांगा, म्हणजे ते हे करतो. तर पीठ किती लागेल? ज्वारीचं पीठ तुम्हाला किती लागेल? तर एक 4 पायल्या पीठ बासकी. हे बघा, तुम्ही तमाशगीर आहे, जेवून खाऊन काय राहील ते तुमचं तुम्ही घरला घेऊन जावा. ए ले 250 ग्राम पीठ. अहो माणसं आता तुम्ही गप्पा उरलेलं घेऊन जावा. 250 पावशेर झाले की पीठ. नाही, 250 ग्राम पीठ. तांदूळ किती लागतील? अहो आता ही 17-18 माणसं आहे ती, कमीत कमी 2 पाहिले तर तांदूळ लागतील. काळजी करू नका, शिल्लक राहिलेलं तुम्ही घेऊन जावा. आणि तांदूळ अर्धा किलो. आता अर्धा किलो कोण कोण खायचं, पुरतील का? तुम्ही बाईक बसा, काही बोलू नका, आमचं उदार अंतकरण आहे, तुम्हाला जे लागेल उरलेलं घेऊन जावं, आम्ही तुम्हाला ठेवू म्हणणार नाही.
उरलेलं घेऊन जावा.
मग ते झालं, ते पीठ झालं भाकरीला, तांदूळ झालं झालं. आता दुसरं काय लागेल तुम्हाला? तर तिखट लागणार. तिखट म्हणजे मसाले चटणी का आपलं अशीच लागते. हे बघा, तुमच्या ते कुठायचं उकळी बिकळी आहे का नाही तुमच्याकडे? मग मिरच्या देतो. हां दे मिरच्या, 7 पोती मिरच्या ले. अहो 7 पोती मिरच्या, अहो खावा हो, आम्ही दिलदार माणसं आहे. 7 पोती मिरच्या ले लिहिल्या. आता त्या मिरच्यात कुटायला मीठ किती लागेल? मीठ 14 पोती लिहा. 14 पोती म्हणजे लई झाले की. अहो तुम्ही का बसावं, जे शिल्लक राहील ते तुमचं तुम्ही घेऊन जावा, आम्ही तशी गरीब माणसं नाही. हां, जे तुम्हाला लागेल ते देणार. मग आणि काय लागतंय? आता हे तेल पाहिजे की हो. आता तेल तुमचं ते कालवण करायचं ना हो का, तेल पाहिजे. तेल एक छटाकले. मग तुम्ही बघा, तेल उरलं तर घेऊन जावा, आमचं गाव असं हलकट नाही तुमच्याकडे ते उरलेलं मागून घ्यायला माघारी, तसलं नाही. एक छटाक तेल तेल बर छटाक तेल.
आणि काय लागते डोसक्याला लावायचं तेल. आता त्या तेलातलं तेल लावा की डोसक्याला. आता खोबऱ्याला त्याला आमच्या गावात मिळत नाही, आमच्या बायका तेल लावत नाही त्या डोसक्याला. आणि मग कुरडाईल देऊ दे का कुरडाईल? आता आणि हिंज नाही ते आपल्या गावात, कुरडाईल देऊ दे का तुम्हाला? ते कुरडाईल चांगलं घागरभर देतो आम्ही, लावा. अहो चमचमीत चमकते, लाईटीला बोलायचं काम नाही. मी झालं, हे बघा तुमच्या गावाला आम्हाला तमाशाला यायचं नाही, ए चला रे मग दुसरा तमाशा ठरवूया, असं म्हणून ही रंगबाजीचा तमाशा ठरवायचं झालं इथं.
मग ते बतावणी खूप अशी रंगवायची ना ह्याने आपले हे जयवंत बाबू.
हां होय
आणि मध्ये आधी काहीतरी म्हणी पण वापरायचे.
होय
हां, एखादी म्हण वापरायचं, एखादी शिवी द्यायचे, एखादं काहीतरी ते कॉमेडी करायचे.
हां होय कॉमेडी करणार
त्याची कॉमेडीची पद्धत वेगळीच होती.
ती वेगळी, ती जयवंतदादा एकटाच कॉमेडी करायची.
हां. हां, हां, हां. म्हणजे असं विचारलं एखाद्याला, म्हणजे तू काय करतोस, तर तुला कुठे मी विचारलंय असं म्हणायचं ते. हां, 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 असं म्हणजे ते एक सुंदर असं ते सगळं चालायचं.
हां हां.
मग त्या मुंबईचा तुम्ही प्रसंग सांगत होता, तिथं वगनाट्य चालायचं का हो?
वगनाट्य म्हणजे जास्त वेळ नाही, मुंबईचा नेम 8ला चालू 11ला बंद.
हां. बरं, ते तुम्ही एका पार्टीत एका थिएटरला गवळण करत होता, गणगवळण, दुसऱ्या गवळणला वगनाट्य करत होता.
हां,
मग तिथं कुठलं वगनाट्य साधारणपणे करत होता हो तुम्ही?
ते वगनाट्य बघा पाताळची नागकन्या असायचं, कधी कधी कटछाट करून ते बेल झाली, दुसरा तमाशा येऊन थांबला तिथे की वग बंद.
हां. पण त्यांचा फेवरेट वग कोणता होता?
जयवंत बाबूचा
हं.
पाताळची नाग बरंच होतं, पण त्यातला लाला पठाण हा वग त्यांचा, म्हणजे लाला पठाणनंच लिहिलेला तो वग तिथे मुंबईला गाजायचा जोरात.
हां. हां. हो, काय हो, लाला पठाण स्वतः ते लाला पठाण पात्र पण होतं, माणूस पण होता आणि स्वतः त्या वगाचं नाव पण लाला पठाण होतं.
हां होय होय.
मग ते वगाचं काय काय असं होते?
लाला पठाण म्हणजे पठाण देशातला तो माणूस एक मुंबईत असतो आणि लाला पठाणाच्या हाताखाली टमाटा बटाटा ते दोन त्याचं गडी आणि जे असं त्यांचं कॉमिक चालायचं.
हां. हां. साथीदार. हां. हां.
आणि जयवंतदादा ह्यो श्यामदादा फौजदार होणार, <clears throat> मग असं कॉमिक असायचं वाढवाने.
हं. हं.
आणि तो लाला पठाण व जिथवर जाईल तिथवर करायचा आणि त्यात लाला पठाणमध्ये जयवंतदादा हवालदारचीच भूमिका करायचा.
हं. हो.
असं ते म्हणजे मुंबईतच घडलेली एक कथा ती.
हे लाला पठाण हे कोण होतं?
लाला पठाण, त्याचं नाव बी लाला पठाण आणि त्यानं त्याच्या नावावरच तो वग लिहिणं नाही पण कथा सांगून सांगून <clears throat>
हां. सांगता सांग. हां, म्हणजे त्यावेळेचं लिखाण नव्हतंच ते सगळं सांगीवा ऐकिवावर सगळा वग असायचा.
सुनावणी करायची त्यावर वग चाल.
हां. मग हा वग खूप गाजला होता है ना?
मुंबईला गेले की बाकीची लोक लाला पठाण लावा म्हणायचे.
मग जयवंत बाबू सावळजकरांचे लाला पठाण कोण होते?
लाला पठाण, लाला ज्याचं नाव होतं का नाही, तोच लाल भडक गडी आणि पठाण तोच व्हायचा.
हां. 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 हां.
कारण लाला पठाण त्यावरूनच मुंबईला नाव पडलं त्याचं, लाला पठाण.
पडलं पडलं. हां. हो. पण त्यांचं नातेवाईक कोणतं त्यांना, ते कोणतरी चुलत भाऊ?
मग असा आता जसं काळूबाळूचं नाव जेहरी प्याल्यावरून पडलं, आता जेहरी प्याला त्यातलं काळूबाळू भूमिका, मग त्यांचं नाव खरं लव अंकुश, पण काळूबाळू काळूबाळू फडालाच नाव.
पडलं. खूप भूमिका. लव अंकुश. ते बरोबर त्यांच्या फडालाच नाव आलं. पण लाला पठाण हे जयवंत बाबूचे कोण?
नातेवाईक.
बाबूचा सक्का भाऊ
म्हणजे जयवंत, हा, जयवंत आणि बाबू हे दोघ बाबा, हे दोघं बाबू भाऊ.
आणि जयवंताचा चुलत भाऊ. हां, मला वाटतंय तुम्हाला सांगतो, जयवंता, बाबू आणि लाला हे सक्क भाऊ तिघजण, आणि त्यांचा कलगीचा तमाशा, कलगीचा तमाशा.
हां. हां. बरोबर बरोबर. कलगीचा तमाशा आणि खूप सुंदर. हे लाला पठाण काहीतरी मी ऐकलं होतं की पूर्वी कुठेतरी नोकरीला होते, कुठेतरी बाहेर होतं ते.
होय, मुंबईतच होते.
हां.
मग मुंबईत होते तर ते वर्षातनं एकदा सावळजला येणार, पुन्हा इकडे तमाशगिरांनी सांगायचं या तिकडे, आणि ते नोकरी करत तमाशात काम करायचं.
हं. हां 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 हां.
असं
पण त्या व्यक्तीचं वैशिष्ट्य खूप मोठं होतं आहे की नाही?
मोठं होतं तर
आणि खलनायकाच्या भूमिकेत तो गाजायचा.
खलनायक कायम.
हां, आयुष्यभर त्यांनी कोणकोणत्या भागात काम केले लाला पठाणनी?
हां, हा लाला पठाण या उपकाराची फेड तुम्हाला सांगतो, म्हणजे पाताळची नागकन्या त्यातनी काम करत होता तो.
पाताळची नागकन्या. हं. हो.
आणि मग ती राजा प्रधान अमुक तमुक तो व्हायचा, पण खलनायकच काम करायचं.
हो हो हो.
आणि शामराव आणि जयवंतराव ही विनोदी पात्र दोन्ही बी.
खूप. हां. हं. हो हो हो.
आता शामराव म्हणणारा गडी, त्याच्या आवाजाला तोडच नव्हती.
हो. हो.
सगळी म्हणणे जी तमाशातली असेल तो एकटा म्हणत होता शामराव, असा म्हणणारा गडी होता तो.
हां. हो हो हो. हां.
आणि हिराबाई ही दोनच माणसं म्हणणारी जाम, असं त्यांचं
हां हां हां. हो हो. तर बापू, मराठी तमाशा परंपरेतल्या सावळजकरांच्या तमाशाचं एक वेगळेपण तुम्ही सांगितलं. सावळजची तुऱ्याची परंपरा तर खूप मोठीच आहे.
ती मोठी आहे.
हां, त्या पण तुम्ही कलगीचा तमाशा जो होता सावळजला, शामराव पाचेगावकरच्या सहकार्यानं जयवंत बाबूंनी सादर केलेला, म्हणजे जयवंत धेंडे या नावा एवढं वलय होतं की स्वतः स्वर्गीय त्यावेळचे गृहमंत्री RR आबासुद्धा त्या व्यक्तिमत्वाला इतके वेडे होते की अक्षरशः लहानपणी त्यांचा तमाशा त्यांनी पुढे बसून पाहिलेला होता.
हां हां, भयंकर होय
स्वतः जयवंत बाबूचे सगळे विनोद ते भाषणातनं सांगायचे.
होय.
अशा या तमाशा फडामध्ये बापू तुम्ही शामराव पाचेगावकर यांच्याबरोबर रामश्याम या जोडीनं तुम्ही काम केलं आणि मुंबईच्या दौऱ्याचा तुम्ही इतिवृत्तांत खूप सुंदररित्या सांगितला.
हां, ग्रुप काम केलं. हां
मुंबईला त्याच जयवंत बाबूंचा असणारा भाऊ की जो लाला पठाण, त्याचा तमाशाचं वेड, आणि लाला पठाण इकडे आल्यानंतर तमाशात काम करत होते आणि पावसाळ्यात तुम्हाला तिकडे बोलवत होते आणि मुंबईला त्या पार्ट्या चालायच्या बापू दीपावलीला.
हां हां, होय. दीपावलीला बोलवणार.
आणि बापू तुमचं खूप मोठं भाग्य आहे. मला तर असं वाटतंय की पेडची तमाशा परंपरा तुम्ही पुढं तर चालवतायच, पण या परंपरेतनं तुम्ही सावळच्याही तमाशाला खूप मोठं योगदान दिलेलं आहे. जसं तुऱ्याला दिलं आणि तसं तुम्ही कलगीच्याही तमाशामध्ये काही वर्ष त्यांना अडचण येईल तेवढा प्रसंग पडून तुम्ही काम केलं आणि सगळा जिव्हाळा निर्माण केला.
होय होय.
आज तुम्ही चव्हाण सरांच्या सहवासात आहे आणि आपण महाराष्ट्रातल्या तमाशा रसिकांच्या पर्यंत या ठिकाणी ह्या सगळ्या आठवणी पोचतोय. तुमचं खूप खूप धन्यवाद. आपण पुढच्या आणि व्हिडिओमध्ये तुमच्याशी संवाद साधणार आहे. नमस्कार.
नमस्कार.